नमस्कार मंडळी, मी स्नेहा आपल्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचं आहे नागपंचमी, तर सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि इथे चालू होतं माझे शेंगोळे बनवायचं. तर आजचा मी आमच्या घरी आहे ना, तर कढई तवा हे काही ठेवत नाही, तर त्याच्यामुळे आमचं हे शेंगोळ्याचं सकाळी सकाळी चालू होतं. रेडी आहेत, थोडंसं पाणी जास्त झालं आहे, तर ते आता आटवू द्यायचं आहे मला, शिजू द्यायचं आहे.
आज का बनवलेले? आज का बनवलेले?
आज बनवलेलं आहे येस.
शेंगडे.
अरे अरे थांब ना, तर चला आवरून घेते पसारा माझा. थांब ना ग.
घे घे.
ते आहे दहा आणि मिस्त्री गेली स्कूलमध्ये सव्वा नऊलाच. आणि माझं आता पूजा वगैरे झालेली आहे, बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. आणि फक्त आता कपडे धुवायचे आहेत आणि भांडे घासून गॅस आवरायचं आहे. तर बाकी ऑलमोस्ट सगळे कामं माझे आवरलेले आहेत. तर चला मी तुम्हाला आता पूजा कशी केली ती दाखवते. तर आज नागपंचमी आहे, तर सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि अशी मी पूजा केलेली आहे. इथे तांदूळाचं नाग काढून घेतले, गणपतीची पूजा, गणपती मांडून घेतले आणि ही ड्रॉइंग काढली आहे नागोबाची. आणि कशी काढली आहे, जमली की नाही ती कमेंट करून सांगा. तर यूट्यूबला पाहूनच काढले, कारण की आपण काही <laughs> मला काही असं ड्रॉइंग वगैरे येत नाही आहे एवढी. तर अशी पूजा वगैरे झालेली आहे. तर चला आता बाकीची कामं आवरून घेते मी. आणि वीर माझा इकडे बसलेला आहे, ही बघा, आणि फराळी चिवडा खातोय. काय करतो काय करतो वीरू? पॅकेट घेऊन आला तिकडून आणि ते खायला बसला. हो ना वीरू? वीरूला आमच्या ताप आली, वीरूला ताप आली. वीर छी बापा. तर चला कामावरून घेते पटपट, नंतर भेटते तुम्हाला. बाय.
P P.
P P. हे बघा आमचा वीर हाताने औषध पिते. <laughs> हा पी. अरे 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 अरे
हो थांब. ते झालीशी ना आता.
हळू हां पी.
दीदी
तू पी पटकन, चल पी. दीदी पिऊन टाकते मग.
Hundred charging.
P P P. वा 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 वा, गुड बॉय. बघा आमचं शहाणं बाळ.
Smile smile Veer,
मम्मा
smile smile.
वीर आमचा खूपच गुड बॉय झाला आता, है ना वीरू? दे दे मम्माकडे दे, सांडून जाईल.
Smiley. Will smile.
हे बघा पुन्हा औषध पिली वीरनी. बस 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 बेटा बस, संपली.
Will smile.
गुड इव्हनिंग सर्वांना. तर आज काही शूट केलं नाही दिवसभर, कारण की आमच्या वीरची तब्येत बरी नव्हती, है ना वीर? आणि संध्याकाळचे साडेसहा वाजलेत. दिवा वगैरे लावून घेतला देवाजवळ, हे बघा. आणि आमच्या वीरूची पण छान तयारी करून दिली. उभं राहा वीरा. असे फुल कपडे घालून दिले वीरला आज, कारण की थंडीचं वातावरण आहे सगळं आणि वीरची तब्येत खराब झालेली आहे, म्हणजे त्याला ताप, खोकला, तर त्याचा त्रास होत आहे. आणि अंगावर काही ठेवत नाही, शांत काही बसत नाही एका जागेवर. तर सॉक्स, टोपी, कपडे घालून दिले म्हणजे कुठेही खेळला तरी टेन्शन नाही. तर आम्ही काही शांत बसत नाही, कितीही तब्येत खराब असली तरी. कुटाने आमचे चालूच राहतात. हे बघा वीर, मी करू का आता? तर आता करायचं आहे मला पुरी भाजी. आणि आज आमच्याकडे ना म्हणजे आज नागपंचमी आहे, तर काही कट करत नाही आणि कुटत पण नाही आणि कढाई ठेवत नाही, तावा ठेवत नाही. म्हणजे आम्ही दरवर्षी जे एक आमचा मेनू ठरलेला आहे तो करतो, तो म्हणजे शेंगोळे. तर ते मी सकाळी केले होते. आता दोन्ही टाईम तेच खायचं म्हणजे मिस्टरांना नाही खायचं आहे ते आता. तर आता म्हटलं पुरी भाजी ते करायची आणि ती करावी लागेल मला कुकरमध्येच. आणि त्याच्यासाठी मी अद्रक लसूणची पेस्ट रात्रीच केलेली होती आजच्यासाठी. टोमॅटो कट करून ठेवलेला होता, कोथिंबीर कापून ठेवलेली होती. तर आता त्याच्यामध्येच ॲडजस्टमेंट करून थोडंसं आज भाजी आणि पुरी बनवूया. पडशील बेटा. तर चला दाखवते मी तुम्हाला माझी पुढची रेसिपी वगैरे शूट, म्हणजे जर दाखवणं झाली तर दाखवेल, नाहीतर ब्लॉगमध्येच दाखवेल. <laughs> कारण की एक हाताने म्हणजे माझं स्टँड जे आहे ना खामगावला राहिलेलं आहे आणि मोबाईल पकडून ते बनवणं म्हणजे ते होत नाही व्यवस्थित. एकतर मोबाईल हलते किंवा मग काही काही ना काही होत राहते. बघा वीर काय करतो दिवसभर आज चिडचिड चालू आहे वीरची. वॉमिटिंग पण केली त्यांनी. त्रास होत असला ना जरा चिडचिडच करतात मुलं, पण तरी जे कामं करायचे ते करतातच बरं. हे बघा शांत झोपून नाही बसायचं. वीरू बस झालं ना?
बस झालं. तर चला भेटते मी थोड्या वेळाने, आता मला बनवायचं पुरी. चलो बाय बाय. तर इथे मी पुरी बनवायला घेतली होती आणि उशीर होत होता, तर मला उंडा जो आहे तो पण मुरायला ठेव ठेवायचा होता, कारण की त्याच्यामध्ये मी थोडासा रवा टाकणार होती, पण तो रवा ना थोडा जास्त पडला माझ्याकडून. आणि मग काय झालं माहिती आहे का, पुरी फुगलीच नाही आणि जी जी पुरी फुगत होती ती ती ॲटोमॅटिक तिला अशा क्रॅक जात होत्या फुगलेली, तर लगेच त्याच्यात म्हणजे ते अशी फाटून जायची पुरी. त्याच्यामुळे मग नंतर असं वाटलं उगाच टाकलं मी पहिल्यांदा त्याच्यामध्ये रवा टाकला, मला असं म्हणजे मी पाहिलं होतं की क्रिस्पी वगैरे होतात म्हणून. तर जाऊ द्या. हे बघा वीर पण इथे खूप मस्ती करत होता, शांत बसतच नव्हता. तर इथे उंडा वगैरे भिजवून थोडंसं मुरायला ठेवला आणि नंतर म्हटलं चला वेळ आहे तर भांडे लावून देते. आणि कारण की भाजीला मी यांना बटाटे आणायला सांगितले होते, बटाटे संपलेले होते घरचे म्हणून. आणि इथे बघा वीर तर थोडासाही शांत बसत नाही आहे, कोणी म्हणणार नाही हा याची तब्येत खराब आहे, कारण की एक मिनटं शांत बसत नाही, इकडे तिकडे इकडे तिकडे चालूच असतं त्याचं. काय नाही काय नाही, टोपी का काढली तू? त्याला ना गॅसवट्यावरून उतरायचं नाही आहे तिथे, तू शांत बसत नाही बेटा. ओले नाही, नको नको. काय करायचं तुला? इथे बसायचं, इथे बसायचं त्याला, हे बघा इथे बसायचं आहे आणि गॅस चालू करायचा आहे म्हणते. काय करायचं? ही टोपी टोपी घाल बेटा. हा आहे ना, हा थंडी थंडी हवा. थंडी कशी वाजते, कशी वाजते? हो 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 हो. एक कान एक कान. हां इथून इथून माकड दिसते का बघ बरं. ही आमची खिडकी आहे, याच्यातून दिसते विरला काय काय. चल, ॲक्च्युली तिकडनं घर आहे एक, पण त्याला सांगावं लागते माकड येते काय येते, मग ते बघते. तसं शांतच बसत नाही तो. नको ना या, काढू नाही ना बेटा. थंडी कशी वाजते मग? हो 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 थंडी वाजते मग. हो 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 हो. आता काढू नाही हां, मग काढले की थंडी वाजते, मग काढू नाही.
काढू नये टोपी, काढू नये. ए कुकरमध्ये उतरतोय, उभा राहतोय, राहायचा प्रयत्न चालू आहे. नाही, नो नो, तू म्हण नो नो, अन्न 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 न न नो.
No. No. No.
<laughs> चला मी आता पुरी करून घेते. पाच दहा मिनटं उंडा भिजत ठेवते, म्हणजे त्याच्यातला रवा व्यवस्थित फुलेल, नंतर मग पुऱ्या तळते. चला भाजी चालू आहे आणि गोबीची भाजी करायची ठरवली. बघा रेडीमेड मसाला टाकलेला आहे याच्यामध्ये आणि हे आमचे साहेब बनवत आहेत. जिकडे पुऱ्या वगैरे तळून झाल्या. चला आता आवरून घेते पटापट, नंतर भेटते तुम्हाला. नैवेद्य वगैरे दाखवून दिले. वाजलेले आहेत आठ वाजून अडतीस मिनटं झालेले आहेत आणि माझं सर्व आवरलं आहे आज. <clears throat> किचन वगैरे क्लीन करून झालं आहे, बघू शकता. तर आजचा ब्लॉग जो आहे तो कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.